बॉडी जी असणार आहे ती मॉर्फिंग करून एक घाण फोटोसोबत मॉर्फिंग करून शेअर केली जाणार आहे. आणि ते केल्यानंतर पैशांची मागणी करणं, बदनामी करणं असे केसेस आम्ही बरेच ऐकतोय. आपले जे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म असेल ते लॉक करावे. अज्ञात व्यक्तींची फ्रेंड रिक्वेस्ट एक्सेप्ट करू नका किंवा त्यांच्याशी तुम्ही चॅट करत असाल तर आपले पर्सनल फोटोज, व्हिडिओज त्यांना काही शेअर करू नका. गुगलवर तुमचं नाव सर्च केल्यानंतर तुम्हाला दिसेल की कोणता वेबसाईट, कोणता पोर्टल तुमचा घाण व्हिडिओ बनवत आहे. नमस्कार. आता बरेचसे केसेस आम्ही ऐकतोय की डीपफेक व्हिडिओ, नेमकं ॲक्च्युली डीपफेक व्हिडिओ म्हणजे काय? ॲक्च्युली आपला जो प्रोफाईल असतो, फेसबुक असेल, व्हॉट्सॲप असेल, ह्या प्रोफाईलवर आपले जे फोटो असेल त्या फोटोचा हुबहू फोटो म्हणजे तुम्हीच एक डुप्लिकेट दिसणार आहे. तुमच्या फेसवर असणारा तीळ असेल किंवा कोणाला मिशी असेल किंवा कोणाच्या आयब्रोजला कट असेल, त्या एंटायर तो डुप्लिकेट व्हिडिओ त्याच्यामध्ये बनवला जाणार आहे. आणि ते बनवून फक्त तुमचं फेस यूज असून आणि खालचा जो पार्ट असणार, खालची बॉडी जी असणार आहे ती मॉर्फिंग करून एक घाण फोटोसोबत मॉर्फिंग करून शेअर केली जाणार आहे. आणि ते केल्यानंतर पैशांची मागणी करणं, बदनामी करणं असे केसेस आम्ही बरेच ऐकतोय. तर हे डीपफेक व्हिडिओ जे जे फ्रॉड्स जे फार जास्त वाढलेत, याच्यासाठी प्रत्येकाला एक मी आव्हान करतो की आपण आपले जे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म असेल ते लॉक करावे. अज्ञात व्यक्तींची फ्रेंड रिक्वेस्ट एक्सेप्ट करू नका किंवा त्यांच्याशी तुम्ही चॅट करत असाल तर आपले पर्सनल फोटोज, व्हिडिओज त्यांना काही शेअर करू नका. आणि सर्वात मोठी गोष्ट मी सांगेल की प्रत्येकाने आपले स्वतःचे नाव देखील गुगलला सर्च करायला पाहिजे. आपण नेहमी दुसऱ्यांचे सर्च करतो, त्याचं मागचं कारण आहे जर तुम्ही स्वतःचं नाव सर्च केलं गुगलवर तर तुम्हाला दिसेल की तुमचा जो फोटो असेल किंवा तुमचं व्हिडिओ असेल किंवा तुमचं व्हॉइस असेल, इवन व्हॉइस आपलं जे आपण जे बोलतोय ते देखील चुकीच्या पद्धतीने मिसगाईड करून शेअर केला जाईल किंवा त्याचा गैरवापर केला जाईल. म्हणून तुम्ही त्या गुगलवर तुमचं नाव सर्च केल्यानंतर तुम्हाला दिसेल की कोणता वेबसाईट, कोणता पोर्टल तुमचा घाण व्हिडिओ बनवत आहे. आणि हे एक सायबर क्राईम आहे, याला फौजदारी गुन्हा किंवा IT ॲक्टचे सेक्शन 66 असेल, 66E असेल, हे सेक्शन अंतर्गत गुन्हा आहे. तर म्हणून कृपया करून प्रत्येकाने हा जो डीप फेकपासून सावधान राहावे असे मी प्रत्येकाला आवाहन करतो.